मराठमोळ्या गंगूबाईचा मुंबई शहरातील सर्वात मोठ्या भाजी मार्केटमध्ये खूप दबदबा होता. आजूबाजूचे सर्व भाजी विक्रेते गंगूबाईला खूप घाबरायचे, कारण गंगूताई होतीच तशी. अतिशय रुबाबदार, देखणी, भारदस्त बांधा, कुणावरही तिची लगेच छाप पडेल अशी. गंगूताई पहाटे पाच वाजल्यापासून भाजी मार्केटमध्ये विविध प्रकारच्या भाज्या आणि फळे विक्रीसाठी बसायच्या. गंगूताईंची स्वतःची अशी एक जागा भाजी मार्केटमध्ये फिक्स होती. कुणीही तिच्या जागेत थोडाही हस्तक्षेप केला तर गंगूताई त्याची खैर करत नव्हती. अशी ही गंगूताई. वयाच्या पंधराव्या वर्षीच गंगूताईंचे विश्वासरावांशी लग्न झाले होते. गंगूताई वयाने लहान होती, परंतु लहान वयापासूनच गंगूताईला व्यावहारिक ज्ञान आणि बिनधास्तपणा तिच्या अंगामध्ये ठासून भरलेला होता. गंगूताईला तिच्या या धंद्यामध्ये खंबीरपणे साथ दिली ती म्हणजे विश्वासरावांनी. गंगूताईचा धंदा अतिशय जोमात चालू होता आणि त्यांनी तो खूप भरभराटीलाही आणला होता. परंतु लग्नानंतर काही दिवसातच गंगूताई गरोदर राहिल्या आणि एकापाठोपाठ एक अशी दोन गोंडस मुले त्यांनी जन्माला घातली. गंगूताई आणि विश्वासराव दोघेही खूप खुश होते मुलांच्या जन्मानंतर. त्यांच्या मुलांच्या संगोपनाची आणि त्यांच्या भविष्याची दोघा नवरा बायकोंनी मिळून खूप सारी स्वप्न बघितली होती. गंगूताई आणि विश्वासराव दोघांनीही मिळून आता खूप जास्त मेहनत करायचं ठरवलं होतं. मुलांसाठी सर्व काही करायचं असं त्या नेहमी म्हणायच्या. त्यांच्या शिक्षणामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडता कामा नाही, त्यासाठी मी रात्रंदिवस मेहनत करेल असे त्या विश्वासरावांना सांगायच्या. त्यावर विश्वासरावही म्हणायचे, हो गंगू, मी आहे तुझ्यासोबत, तू घाबरू नकोस. आपण मुलांना कशाचीही कमतरता पडू देणार नाही. त्यावर गंगूताई म्हणायच्या, अहो, माझ्या वडिलांनी समाजाच्या समाजाच्या भीतीमुळे माझे लग्न खूप कमी वयात करून दिले. मला साधं शिक्षण घेताही आलं नाही. माझी खूप इच्छा होती मी खूप शिकावं आणि एखाद्या सरकारी कार्यालयात मोठ्या पदावर काम करावं, परंतु माझ्या नशिबात शिक्षण नव्हतंच. माझ्या वडिलांनी मी पंधरा वर्षाची होताच माझे लग्न उरकून दिले आणि ते त्यांच्या जबाबदारीतून मोकळे झाले. पण मी माझ्या दोन्ही मुलांसोबत असे अजिबात होऊ देणार नाही. मी माझ्या जीवाचे रान करील, पण माझ्या दोन्ही मुलांना चांगले शिक्षण आणि चांगले संस्कार देईल. असे बोलून ते दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. असेच दिवस सरत होते. गंगूताईंनी आणि विश्वासरावांनी दोघांनीही स्वतःला कामामध्ये पूर्णपणे झोकून दिले होते.
परंतु काय माहीत कुणास ठाऊक, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. अचानक एक दिवस विश्वासरावांच्या छातीत खूप दुखायला लागलं. गंगूताई मोठ्या हिमतीने स्वतः त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये निघाल्या. परंतु जे व्हायला नको होतं तेच झालं. रस्त्यामध्ये असतानाच विश्वासरावांनी त्यांचा प्राण सोडला आणि विश्वासराव गंगूताईंना एकटे सोडून कायमचे निघून गेले. विश्वासरावांचे असे अचानक जाणे गंगूताईंच्या काळजाला लागले. हाताशी दोन लहानशी लेकरं आणि त्या बिचाऱ्या एकट्या काय करणार होत्या? कोणाची साथ नव्हती की सोबत नव्हती. गंगूताईंवर जणू आभाळच कोसळलं होतं. परंतु नवऱ्याच्या मृत्यूचे दुःख उराशी कवटाळून गंगूताई पुन्हा खंबीरपणे आपल्या दोन चिमुरड्यांसाठी उभी राहिली. ते चिमुरडे जीव फक्त तीन वर्षाचे होते. वयाच्या तीन वर्षातच त्यांच्या डोक्यावरचे वडिलांचे छत्र हरवले होते. परंतु गंगूताईंनी मनाशी ठाम केलं. सर्व दुःख विसरून त्यांनी ठरवलं, आता मला आईचं आणि वडिलांचं दोघांचंही कर्तव्य पार पाडायचं आहे. त्यासाठी मला आता असं खचून जाणं जमणार नाही. मी जी स्वप्न आम्ही दोघांनी मिळून पाहिली होती मुलांसाठी, ती आता मला एकटीला पूर्ण करायची आहेत. त्यासाठी कोणत्याही समस्येला, अडचणीला आणि संकटाला तोंड देण्यासाठी ही गंगूबाई तयार झाली आहे. आता गंगूताईसमोर पैसा कमावण्याचं एकच साधन होतं, ते म्हणजे भाजी मार्केटला जाऊन भाजीपाला विकून पैसा कमावणे. नवऱ्याचे सर्व विधी झाल्यानंतर गंगूताईंनी लगेचच स्वतःच्या कामाला सुरुवात केली. त्या सकाळी पहाटे पाचला उठून मुलांचं सर्व काही आवरून त्या दोघांनाही सोबत घेऊन मार्केटला जात होत्या. मार्केटमध्येही गंगूताईंना कितीतरी समस्यांना, संकटांना तोंड द्यावे लागत होते. ऐन तरुण वयात नवरा सोडून गेला म्हणून कितीतरी घाणेरड्या नजरा गंगूताईवर पडत होत्या. पण अशा नजरांना कसे मारायचे हे गंगूताईला चांगलंच ठाऊक होतं. त्या कधीच कोणाला घाबरल्या नाही किंवा डगमगल्या नाही. अशा या घाणेरड्या लोकांच्या नजरेपासून वाचवण्यासाठी गंगूताई स्वतःजवळ असं हत्यार ठेवायची की कोणाची लांबूनसुद्धा तिच्याकडे बघायची हिंमत होत नव्हती. दिवसभर मार्केटमधला धंदा सांभाळून दोन्ही मुलांनाही चांगल्या प्रकारे गंगूताई सांभाळत होती. असेच दिवस सरत होते. गंगू गंगूताईंची दोन्ही मुले राकेश आणि लोकेश आता दोघेही मोठे होऊ लागले होते. गंगूताईंनी स्वतःच्या हिमतीवर त्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण देऊन सॉफ्टवेअर इंजिनियर बनवले होते.
गंगूताईसमोर आता त्यांची दोन्ही मुलं हाच एक आशेचा किरण होता. एवढी मेहनत, स्वतःची उपासमार आणि समाजातील प्रत्येक संकटाला, व्यक्तीला सामोरे जाऊन गंगूताईंनी स्वतःच्या दोन्ही मुलांना खूप चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं. आता गंगूताईचं वयही होऊ लागलं होतं. प परंतु अजूनही गंगूताईच्या शरीरातील काम करण्याचा जोश आणि जीवन जगण्याची उमेद आणि तोच धडाडीपणा काही कमी झाला नव्हता. गंगूताई तिच्या भाजी मार्केटमध्ये खूप फेमस होती. तिच्या नावातच एवढा दरारा होता की तिचे नाव ऐकताच लोक घाबरत होती. गंगूताईंच्या दोन्ही मुलांचं चांगलं शिक्षण होऊन त्यांना चांगल्या नोकऱ्याही लागल्या होत्या. आता गंगूताईंना वेध लागले होते राकेश आणि लोकेशच्या लग्नाचे. म्हणून गंगूताईंनी त्यांच्या ओळखीमध्ये दोघांसाठीही मुली शोधण्याचा कार्यक्रम चालू केला. परंतु एक दिवस राकेश आणि लोकेश दोघेही आईकडे आले आणि म्हणाले, आई, तू आमच्यासाठी ज्या मुली बघण्याचा कार्यक्रम करत आहेस त्याचा काहीही फायदा नाही. त्यावर लोकेश लगेच म्हणाला, आई, दादा आणि मी आम्ही दोघांनीही मुली शोधून ठेवल्या आहेत, त्यामुळे तू आमच्या लग्नाचे टेन्शन घेऊ नकोस. त्यावर गंगूताई म्हणाल्या, कोण आणि कुठल्या मुली आहेत त्या? त्या त्यानंतर दोघेही म्हणाले, त्या आमच्यासोबतच कंपनीमध्ये काम करतात आणि आमचे एकमेकांवर खूप प्रेम आहे. नंतर गंगूताई म्हणाल्या, ठीक आहे, त्या दोघींनाही एकदा घरी बोलव, मी त्या दोघींशी आधी बोलून घेते आणि मग नंतर लग्नाचे काय ते ठरवूया. ते दोघेही होय म्हणाले आणि तिथून निघून गेले. गंगूताईंच्या दोन्ही मुलांना आता बाहेरच्या जगाची हवा लागली होती. बाहेरच्या जगाचा चकमकीतपणा, शो शायनिंग, दिखावा या सगळ्याच्या आधी ते दोघेही झाले होते. गंगूताई रविवारच्या दिवशी घरीच थांबल्या. त्या दोघी दोघीही मुलींना त्यांनी घरी बोलावून घेतले. त्यांच्याशी बोलल्यानंतर गंगूताईंना समजले की त्या खूप मोठ्या घरातल्या मुली आहेत आणि त्यांची विचारसरणीही तशीच होती, हाय क्लास सोसायटीप्रमाणे. गंगूताईंना त्यांच्याशी बोलल्यानंतर असं वाटलं, या माझ्या मुलासोबत आयुष्यभर संसार निभावू शकतील का? परंतु एवढ्या कडक शिस्तीच्या तडफदार गंगूताई मुलांच्या हट्टापुढे नतमस्तक झाल्या आणि त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांची लग्न त्यांच्या आवडीच्या मुलीसोबत लावून दिली आणि गंगूताई एका खूप मोठ्या जबाबदारीतून मुक्त झाली असं त्यांना वाटत होतं.
त्यांना आता असं वाटत होतं, बस झालं, आता मी थकली आहे. आता सर्व काही सुनांच्या हाती सोपवून मी आता आरामात जीवन जगेल. गंगूताईंनी त्यांच्या दोन्ही मुलांसाठी मुंबईसारख्या शहरात फक्त त्यांच्या भाजी मार्केटमधील धंद्याच्या जोरावर खूप सारी प्रॉपर्टी कमावून ठेवली होती. त्यांची मुलं आणि सुना काहीही काम न करता बसून आरामात जीवन जगतील एवढं सर्व काही गंगूताईंनी कमावून ठेवलं होतं. लग्न करून दोन्ही सुना जेव्हा घरात आल्या तेव्हा त्या सुरुवातीला गंगूताईंचा दरारा बघून आणि त्यांना घाबरून त्यांचा खूप मानसन्मान करायच्या. परंतु त्यांना मनातून असं वाटायचं, आपल्या सासूचे एवढे वय झाले आहे तरी संपूर्ण घरात तिचेच सर्व काही चालत आहे. अजूनपर्यंत त्यांच्या सर्व काही ताब्यात आहे. आमचे नवरेही त्यांना घाबरत आहे. परंतु हे असे किती दिवस चालायचे असा विचार त्या दोघीही करत होत्या. त्यांना आपल्या सासूचा प्रत्येक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करणे अजिबात आवडत नव्हते. त्या दोघीही वरवर सासूला आदर देत होत्या, परंतु मनातून त्या दोघींनाही गंगूताईचा खूप राग येत होता. एक दिवस गंगूताई जेव्हा पहाटे पाचलाच भाजी मार्केटमध्ये त्यांच्या कामासाठी गेल्या तेव्हा खूप दिवसापासून त्यांच्या जागेवर नजर ठेवून असलेले गुंड त्यांच्यासमोर उभे राहिले आणि हत्यार दाखवून गंगूताईंना धमकावू लागले, ही जागा आमच्या नावावर करून दे. त्या जागेला आता तिथे कोटीचा भाव होता. त्या जागेमध्ये गंगूताईचा जीव अडकला होता. त्यावर गंगूताई त्या गुंडांना म्हणाल्या, माझा तुम्ही जीव घेतला तरी ही जागा मी तुमच्या नावावर करून देणार नाही. आत्ताच्या आत्ता चालते व्हा इथून, नाहीतर मी लोकांना जमा करेल. गंगूताई घाबरणाऱ्यांमधल्या नव्हत्या. गंगूताईंनीही त्या गुंडांचा प्रतिकार केला. त्यांच्याशी लढायला सुरुवात केली. परंतु आजूबाजूला अजूनपर्यंत कोणीही आलेले नव्हते आणि चार चार माणसांसमोर गंगूताई बिचारी एकटी काय करणार होती? त्या गुंडांनी गंगूताईंच्या पायावर आणि हातांवर वार करायला सुरुवात केली. तरी गंगूताईंनी त्या कागदपत्रांवर सह्या केल्या नाहीत. पण गंगूताईंच्या पायावर खूप जोराचे वार झाले होते, म्हणून गंगूताईने जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. नुकताच मार्केटला भाजी घेऊन आलेला गंगूताईचा लहानपणीचा मित्र तिकडे येत होता. त्याने हे सर्व पाहिले आणि लोकांना घेऊन गंगूताईंना वाचवण्यासाठी तो धावला. गंगूताईंना त्या गुंडांच्या तावडीतून सोडवले. गंगूताईमध्ये एवढी ताकद होती की चार लोकांसोबत त्या एकट्या लढल्या, परंतु सही काही त्यांनी केली नाही. परंतु गंगूताईच्या पायाला खूप जास्त मार लागला होता, म्हणून गंगूताईचा मित्र श्रीकांत तिला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि तिच्या मुलांना आणि सुनांना फोन करून बोलावून घेतले.
गंगूताईच्या एका पायाला एवढा जास्त मार लागला होता की त्या पायाचे ऑपरेशन करावे लागले. ऑपरेशन झाले, परंतु डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितले की गंगूताई आता कधीही चालू शकत नाही. त्यांचा एक पाय पूर्णपणे निकामी झाला आहे. त्यांना आता बेडरेस्टशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. हे ऐकून गंगूताईंची मुलं आणि त्यांचा मित्र श्रीकांत यांना खूप मोठा धक्काच बसला. वाऱ्यासारखी पळणारी गंगूताई आता कधीच चालू शकणार नाही हा विचारच कोणी करू शकत नव्हता. जेव्हा गंगूताईला ही गोष्ट समजेल हा विचार करून श्रीकांतला खूप वाईट वाटत होते. गंगूताईंना आता हॉस्पिटलमधून घरी सोडले, परंतु त्यांना ही गोष्ट कोणीही सांगितली नव्हती. घरी गेल्यानंतर गंगूताई जेव्हा त्यांच्या मोठ्या मुलाला म्हणाल्या, तू मला एका हाताने पकड, मी माझ्या पायाने चालत बेडरूममध्ये जाते, तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, आई, ते आता कधीही शक्य नाही. तू आता कधीच चालू शकत नाही. हे ऐकून गंगूताईंनी त्यांच्या पायाला हात लावला आणि त्यांना होत्याचे नव्हते झाल्यासारखे झाले. मुलाने उचलून गंगूताईला बेडरूममध्ये झोपवले. कणखर बिनधास्त गंगूताई आता बेडवर फक्त मृत शरीरासारखी पडून राहायची आणि शून्यात नजर टाकून एकटकच बघत राहायची. कधी पतीच्या फोटोकडे बघून म्हणायची, मुलं तीन वर्षाची असताना तुम्ही मला सोडून गेलात, परंतु तेव्हा देखील मी घाबरली नाही, हारली नाही. परंतु आता देवाने माझ्यासोबत हे काय केले आहे? जेव्हापासून गंगूताई बेडवर आल्या तेव्हापासून त्यांची मुलं आणि सुना त्यांचा रागराग करायला लागल्या, कारण गंगूताईंचे खाणं पिणं सर्व काही बेडवरच होतं. मोठी सून म्हणायची, मी सासूबाईंचे दिवसभर सेवा का करू? मला काय तेवढीच कामं आहेत का? आणि लहान सून म्हणायची, मी तरी का करू? मी काय त्यांचा ठेका घेतला आहे का? आणि दोघीही सतत त्यांच्या नवऱ्यांच्या मागे भुनभुन करायच्या, तुमच्या आईची दिवसभर सेवा आमच्याकडून करणे शक्य नाही. त्यांना कुठल्या तरी चांगल्या वृद्धाश्रमामध्ये दाखल करा. तिथे त्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाईल. रोज सकाळच्या नाश्त्यासाठी गंगूताईंना वाट पाहत बसावी लागायची, परंतु एकही सून त्यांना वेळेत नाश्ता घेऊन येत नव्हती. दुपारचे जेवणही त्यांना कधी वेळेत मिळत नसायचे. हाय सोसायटीमधल्या सुना फक्त त्यांच्या पार्ट्या आणि मित्रमंडळी यांच्यामध्येच दिवसभर रमलेल्या असायच्या. मुलंही त्यांच्यासोबतच पार्ट्या आणि मौजमजा करण्यात दंग होती, परंतु आईकडे लक्ष द्यायला कुणालाच वेळ नव्हता. गंगूताईने जी काही प्रॉपर्टी कमवली होती, मुलांनी पार्ट्यांमध्ये आणि जुगारामध्ये सर्व काही उधळायला सुरुवात केली, कारण आता त्यांना कुणाचाही धाक राहिला नव्हता.
बिचाऱ्या गंगूताई दिवसरात्र बेडवरच पडून होत्या. आता त्यांची दोन्ही मुलं त्यांना अजिबात घाबरत नव्हती. घरामध्येच त्यांच्या पार्ट्या आणि सर्व काही चालायचे. गंगूताईंनी त्यांना किती वेळा सांगितले, बाळा हे सर्व बंद करा आणि तुमच्या कामाकडे लक्ष द्या, तर त्यावर ते दोघेही त्यांना म्हणायचे, आई तू गुपचूप बेडवर पडून राहा आणि तुझे राहिलेले दिवस आरामात जग, आमच्यामध्ये अजिबात लक्ष घालू नकोस. आता तर मुलं गंगूताईंना धमकावू लागली होती की गंगूताईंची सर्व प्रॉपर्टी आमच्या नावावर करून दे, परंतु गंगूताई या गोष्टीला अजिबात तयार नव्हती. गंगूताई म्हणायची, माझ्या शरीरात जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत मी तुम्हाला एक कवडीसुद्धा देणार नाही, कारण मी जर सर्व काही तुमच्या नावावर केले तर तुम्ही एका दिवसात सर्व काही उधळून टाकाल. त्यावर राकेश आणि लोकेश म्हणायचा, आई आज नाही तर उद्या तू जाणारच आहेस, मग आमच्या नावावर प्रॉपर्टी केल्याने काय एवढा मोठा फरक पडणार आहे. त्या दोघांनाही आईबद्दल अजिबात प्रेम वाटत नव्हतं. त्यांना फक्त तिची प्रॉपर्टी हवी होती. गंगूताईंचे शरीर दिवसेंदिवस खूप थकत चालले होते. वेळेवर खाणेपिणे आणि औषध पाणी त्यांना काहीच मिळत नव्हतं, म्हणून त्या आता आधीपेक्षा खूप कमजोर झाल्या होत्या. मुलांची आणि सुनांची एकच इच्छा होती, कधी एकदा गंगूताई हे जग सोडून जातात आणि त्यांची सर्व प्रॉपर्टी मुलांच्या नावावर होती. त्यासाठी सुना पुरेपूर प्रयत्न करत होत्या. त्या कधीही वेळेवर गंगूताईंना जेवण, नाश्ता, औषध देत नव्हत्या. त्यांची उपासमार करत होत्या. मुलांनीही कधीही आईला उठवून चालवण्याचा प्रयत्न केला नाही. आता तर गंगूताईंची खूप वाईट अवस्था झाली होती. राकेश आणि लोकेश चार चार दिवस आईकडे डोकावूनही पाहत नव्हती. ज्या आईने त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर मुलांसाठी दुसरं लग्न केलं नाही, मुलांसाठी खंबीरपणे उभी राहून सर्व समाजाला तोंड दिलं, त्यांना चांगलं शिकवलं, सर्व काही त्यांच्यासाठी केलं आणि आज तीच मुलं एवढी नालायक निघतील असं गंगूताईंना कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. गंगूताईंचे मित्र श्रीकांतराव अधूनमधून गंगूताईला भेटायला येत होते, परंतु तिची अवस्था पाहून त्यांना खूप वाईट वाटायचे. श्रीकांतराव जेव्हा त्यांच्या मुलांना सांगायचे की आईची काळजी घेत जा, तेव्हा त्यांची मुलं आणि सुना त्यांनाही उलटसुलट बोलायच्या आणि त्यांना घरातून अपमानित करून बाहेर हाकलून लावायच्या. श्रीकांतरावांना गंगूताईची अशी वाईट अवस्था पाहवत नव्हती. एक दिवस ते घरी तिला भेटायला गेले तेव्हा त्यांची मोठी सून गंगूताईंना वाईट साईट बोलून रात्रीचे शिळं जेवण जेवायला सांगत होती. ते पाहून त्यांना खूप वाईट वाटले. ते गंगूताईजवळ बसले आणि म्हणाले, गंगू तुला एक विचारू का? तेव्हा गंगूताई म्हणाली, विचार. गंगू, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. तेव्हा गंगूताई हसल्या आणि म्हणाल्या, हे तू काय बोलतो आहेस श्रीकांत?
तरुणपणात कधी दुसरे लग्न केले नाही आणि आता अंथरुणावर अशी पडलेली. आता लग्न करून काय करू मी? तेव्हा श्रीकांतराव म्हणाले, गंगू, काय होतीस तू आणि आता तुझी काय अवस्था करून ठेवली आहे तुझ्या मुलांनी आणि सुनांनी. तेव्हा गंगूताई म्हणाल्या, श्रीकांत, आता माझे दिवस संपले आहेत आणि जगण्याची उमेदही संपली आहे. जगून तरी काय करू, कोणासाठी जगू? तेव्हा श्रीकांत म्हणाले, काय बोलतेस गंगू हे तू? आठव स्वतःला, कश कशी होतीस तू, खंबीर, बिनधास्त. तुझ्या फक्त नावानेच आजूबाजूचे सर्व लोक तुला घाबरायचे आणि आता काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची. फक्त स्वतःच्या दोन मुलांपुढे आणि सुनांपुढे हार मानलीस गंगू तू. नाही गंगू, तू अशी हार मानू शकत नाहीस. श्रीकांतचे असे बोलणे ऐकून गंगूताईंच्या शरीरात एक नवीन ऊर्जा संचारली. पण त्या म्हणाल्या, या वयात मी लग्न केलं तर मुलं आणि सुना काय म्हणतील मला? तेव्हा श्रीकांत म्हणाले, गंगू, स्वतःचा विचार कर. तेव्हा त्या म्हणाल्या, बरोबर बोलत आहेस तू. ज्या मुलांसाठी आयुष्यभर झगडले, कुणाचीही पर्वा न करता खंबीरपणे एकटीने संसार केला आणि आज त्याच मुलांनी माझी अशी अवस्था करून ठेवली. दुसऱ्याच दिवशी गंगूताईंनी त्यांच्या दोन्ही मुलांना आणि सुनांना त्यांच्या रूममध्ये बोलावले आणि त्या चौघांनाही स्पष्टपणे सांगितले, मी आता इथे राहणार नाही. मी आणि श्रीकांतराव आम्ही दोघेही लग्न करत आहोत. आईचे हे बोलणे ऐकून सगळ्यांना धक्का बसला आणि ते आईला म्हणाले, आई, तुला लाज वाटत नाही का या वयात असे चाळे करायला? गप अंथरुणावर शांतपणे पडून राहत जा ना. तेव्हा गंगूताई जोरात म्हणाल्या, आता अंथरुणावर शांतपणे पडून राहणारी गंगू केव्हाच मेली. उद्याच मी आणि श्रीकांत लग्न करत आहोत आणि तुम्हाला कोणाला या गोष्टीचा काही प्रॉब्लेम नसेल. आईचे हे बदललेले रूप पाहून सगळ्यांनी तोंडावर हात मारले. दुसऱ्याच दिवशी श्रीकांतराव वकिलांना घेऊन गंगूताईच्या रूममध्ये आले आणि दोघांनीही सह्या करून लग्न केले. त्याच दिवशी श्रीकांतराव ॲम्ब्युलन्समध्ये गंगूताईला स्वतःच्या घरी घेऊन गेले आणि त्यांची देखभाल करण्यासाठी दोन माणसांनाही कामावर ठेवले. श्रीकांतराव स्वतः गंगूताईंना खाणं पिणं स्वतः गंगूताईंचे खाणं पिणं पाहू लागले. ते रोज स्वतः गंगूताईंना उठवून त्यांना चालवण्याचा प्रयत्न करू लागले. आता हळूहळू गंगूताईंच्या तब्येतीत खूप सुधारणा झाली होती. श्रीकांतरावांची काळजी पाहून गंगूताईंना त्यांचा खूप हेवा वाटायचा. त्या नेहमी म्हणायच्या, मनाने जोडलेली नाती कधीही रक्ताच्या नात्यापेक्षा मोठीच असतात. आता गंगूताई हळूहळू व्हीलचेअरच्या साह्याने चालू लागली होती. एक दिवस गंगूताई श्रीकांतसोबत बसून नाश्ता करत होत्या. तेवढ्यातच दरवाजावरची बेल वाजली. पाहिले तर त्यांची दोन्ही मुलं आणि सुना दरवाजावर उभे होती. जसा दरवाजा उघडला तसं त्यांनी गंगूताईंच्या पायावर लोटांगण घातले. आई, तू घरी चल, आम्ही तुझी तिकडे चांगल्या प्रकारे काळजी घेतो.
सुनाही म्हणाल्या, आई आता आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही, तुम्ही फक्त घरी चला. त्यानंतर राकेश आणि लोकेश आईला म्हणाले, आई तुला आमच्यासोबत घरी येण्याच्या आधी फक्त एक काम करायचे आहे. माझ्याजवळ ही कागदपत्रे आहे, त्यावर तुला फक्त सह्या करायच्या आहे. त्यानंतर गंगूताईंनी मुलांना विचारले, कशाची कागदपत्रे आणि कसल्या सह्या मला करायच्या आहेत? त्यानंतर ते दोघेही म्हणाले, आई ही आपल्या प्रॉपर्टीची कागदपत्रे आहे. आपली सर्व प्रॉपर्टी आता तुझ्या नावावर आहे. आता तर तुझे लग्न पण झाले आहे, त्यामुळे तू फक्त या कागदपत्रांवर सह्या कर आणि तुझी सर्व प्रॉपर्टी आमच्या दोघांच्या नावावर करून दे. गंगूताईंना कळून चुकले होते त्यांच्या मुलांच्या आणि सुनांच्या डोक्यात काय प्लॅन शिजत आहे तो. त्यामुळे त्यांची मुलं आणि सुना किती स्वार्थी आहेत हे गंगूताईंना चांगल्या प्रकारे माहीत होतं. स्वतःची आई श्रीकांतरावांकडे राहायला आल्यापासून मुलांनी साधं एक दिवस आईकडे डोकावूनही पाहिलं नव्हतं आणि आता आले आहेत जसं काय आईची खूप काळजी आहे त्यांना. परंतु गंगूताई ही ही त्यांची आईच होती. त्यांच्या डोक्यात काय चाललं आहे हे त्यांना एका क्षणात समजलं होतं. म्हणून गंगूताईंनी त्यांना म्हणाल्या, तुम्ही ही प्रॉपर्टीची कागद कागदपत्रे आता इथे ठेवा, मी उद्या सकाळी सह्या करून तुमच्याकडे पाठवून देते. त्यावर दोन्ही मुले म्हणाली, आई पण तू आत्ता आमच्यासोबत येत नाहीस का? त्यावर गंगूताई म्हणाल्या, नाही, मी सुद्धा उद्या सकाळी कागदपत्रांसोबत तुमच्याकडे येईल. त्यानंतर ते चौघेही तिथून निघून गेले. मुलं गेल्यानंतर श्रीकांतराव गंगूताईंना म्हणाले, गंगू तू हे काय बोलत आहेस? तू मला सोडून तिकडे जाणार आहेस? तुला माहिती आहे ना त्यांनी तुझ्यासोबत काय काय केले आहे आणि आता सुद्धा ते फक्त तुझ्या कागदपत्रांवर सह्या घेण्यासाठी इथे आले होते. त्यांना तुझी अजिबात काळजी नाही हे तुला कसे दिसले नाही गं? त्यावर गंगूताई म्हणाली, श्रीकांत मला सर्व काही समजले आहे आणि आता तू फक्त बघच मी काय करते ते. त्यावर श्रीकांतरावांना म्हणाल्या, श्रीकांत तू तुझ्या ओळखीच्या वकिलांना फोन कर आणि त्यांना आत्ताच्या आत्ता घरी बोलावून घे. वकील साहेब घरी येताच येतात आणि गंगूताई त्यांच्याकडून सर्व काही कागदपत्रे व्यवस्थित करून घेतात. दुसऱ्या दिवशी सकाळीच गंगूताई, श्रीकांतराव आणि वकील साहेब तिघेही मुलांच्या घरी जातात. गंगूताई दरवाजावरची बेल वाजवतात. लोकेश दरवाजा उघडतो, परंतु समोर तिघांनाही पाहून त्याला धक्का बसतो. तेवढ्यात दोन्ही सुना आणि राकेशही खाली येतात. गंगूताई त्या चौघांनाही म्हणतात, सगळे असे समोर या आणि इथे सोफ्यावर बसा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मुलं म्हणतात, आई काय महत्त्वाचं? तू कागदपत्रांवर तर सह्या केल्या असतील ना, मग अजून तुला काय महत्त्वाचं बोलायचं आहे?
आणि हे कोण आहेत तुझ्यासोबत? तेव्हा गंगूताई म्हणतात, हे वकील साहेब आहेत आणि ही प्रॉपर्टीची कागदपत्रे ही तेच तुम्हाला वाचून दाखवतील. तेव्हा वकील साहेब त्यांना सांगतात, या कागदपत्रांमध्ये गंगूताईंनी असे लिहिले आहे की त्यांची सर्व कोट्यावधीची मालमत्ता, प्रॉपर्टी त्यांनी एका सावली वृद्धाश्रमाला दान केली आहे. आता त्या सर्व प्रॉपर्टीवर फक्त त्या वृद्धाश्रमाचा हक्क आहे. हे सर्व ऐकून मुलांना खूप मोठा धक्का बसतो आणि त्या आईला ते आईला बोलू लागतात, आई तुला लाज वाटत नाही का? कोणाला विचारून तू असा निर्णय घेतला आहेस? तेव्हा गंगूताई म्हणतात, बाळा शांत व्हा, अजून तर पुढचा निर्णय तुम्हाला ऐकायचा आहे. तेव्हा गंगूताई त्यांना सांगतात, आत्ताच्या आत्ता तुम्ही माझं हे घर खाली करायचं आणि इथून निघून जायचं. हे घरही माझ्या नावावर आहे. आता या घरामध्ये मी अनाथ अपंग मुलांसाठी शाळा चालू करणार आहे. तुमच्याकडे फक्त दोन तास आहे. दोन तासात तुम्ही या घरातून बाहेर पडायचं. हे ऐकून त्या सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ते आईला म्हणू लागतात, आई आम्ही आता कुठे जाणार? त्यावर गंगूताई म्हणते, कुठेही जा, कुठेही राहा, मला त्याच्याशी काही घेणे देणे नाही. फक्त लवकरात लवकर घर खाली करा. तुमच्यापुढे दुसरा कोणताही पर्याय नाही. एका आईला तुम्ही कमजोर समजून खूप त्रास दिला, परंतु आता मीही दाखवते, आई ही आईच असते. असे म्हणून गंगूताईंनी त्यांना दोन तासातच त्यांच्याकडून घर खाली करून घेतले आणि गंगूताईने तिथे लवकरच अनाथ मुलांसाठी छोटीशी शाळा चालू केली आणि त्यांचे स्वप्न पूर्ण केले. ही होती एका गंगूताईची कहाणी. स्वतःच्या जन्मदात्या आईला त्रास देणाऱ्या मुलांना चांगलाच धडा गंगूताईने शिकवला होता आणि आज समाजात अशा मुलांना धडा शिकवण्याची खूप गरज आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.